त्या कार्यक्रमाअंतर्गत शिवसंकल्प अभियान हे महाराष्ट्र राज्यामध्ये सहा तारखेपासून चालू होत आहे. बावीस लोकसभा जागेवर, बावीस लोकसभा क्षेत्रामध्ये राज्याचे मुख्यमंत्री स्वतः दौरे करून त्या भागातील कार्यकर्त्यांशी संवाद साधून परिस्थितीचा आढावा घेऊन गेले दीड वर्ष ह्या सरकारनं राज्यासारखी राज्यासाठी काय काय कामं केली, कुठले हिताचे निर्णय घेतले, मग ते महिलांसाठी असेल, शेतकऱ्यांसाठी असेल, कामगारांसाठी असेल, गोरगरिबांसाठी असेल, हे काय निर्णय घेतले, महाराष्ट्राला त्याचा किती फायदा झाला याची माहिती देतील. आणि हे करत असताना दोन हजार एकोणीसला शिवसेना ज्या बावीस जागावर धनुष्यबाण ह्या चिन्हावर निवडणूक लढली त्या बावीस जागांवर मुख्यमंत्री दौरा करणार आहेत. आणि त्या दौऱ्याची सुरुवात आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघातून होते. पहिली सभा, पहिला मेळावा हा शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये संपन्न होतोय. कारण महारा मुंबई, कल्याण, ठाणे ह्या शहरी भागाच्या बाहेर उर्वरित महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठ्या सभा आतापर्यंत ह्या शिरूर लोकसभेमध्ये म्हणजेच खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातलं चाकण शहर असेल किंवा खेड असेल ह्या ठिकाणी संपन्न झाल्या. आणि म्हणून ह्या भागातल्या जनतेला उत्सुकता आहे मुख्यमंत्र्यांना ऐकायची, मुख्यमंत्र्यांना पाहायची. म्हणून मुख्यमंत्र्यांनी स्वतः निर्णय घेतला आणि सांगितलं की मी माझी सुरुवात ह्या शिवसंकल्प अभियानाची राजगुरुनगरपासून करतोय, शिरूर लोकसभा मतदारसंघातून करतोय, म्हणून ती आपण सुरुवात केलेली आहे. त्यांच्या घोषणेशी आणि उद्याच्या ह्या सहा तारखेच्या शिवसंकल्प अभियानाची तसा काडी मात्रही संबंध नाही. काही लोक म्हणतात की काही लोकांनी मोर्चे काढले, यात्रा काढल्या, त्याचा काही संबंध नाही. मुख्यमंत्र्यांचा हा नियोजित दौरा आहे, बावीस लोकसभा मतदारसंघात जायचं आहे. आता त्यामुळं त्यांनी जागेवर क्लेम केला, आम्ही जागेवर क्लेम केला आहे, भाजपनं यापूर्वी क्लेम केलेला आहे, पण निर्णय कशाचाच कोणाचा झालेला नाही. निर्णय होईल तेव्हा बघू.
ही लोकसभा
अजितदादांनी सांगितलं ही आपली जागा आहे, त्यामुळं तिन्ही पक्ष एकत्रित बसून ठरवतील.
भाजप सुद्धा म्हणतंय कमळ फुलवायचं.
हा ठीक आहे ना, म्हणजे तिघं चुकीचं आहे असं काही नाही, तिघांचा तसं हा एक महिनाभरात.
जागेचा तिढा केव्हा सुटेल? जागेचा तिढा केव्हा सुटेल?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.